अंदाजे ना 3 महिन्यातून आम्ही आज कुठेतरी बाहेर जाणार होतो, त्यासाठी ना छानपैकी आज रेडी झाले होते आणि बऱ्याच दिवसातून मी साडीसुद्धा घातली होती. तर आज आम्ही कुठे गेलो होतो तर हे तुम्हाला मी व्लॉगमध्ये सांगेलच, तर व्लॉगवरती कंटिन्यू राहा. तर त्याआधी ना सकाळी मला करायचे होते बेसनाचे लाडू, तर त्यासाठी ना मी गॅसवर आधी ना तेल तापायला ठेवलं होतं छानपैकी कडक, कारण हे बेसन पीठमध्ये टाकलं ना तर छान होतं, तशी माझी आई सांगते. तर बेसन पीठ ना छानपैकी आपलं पीठ गाळायच्या चाळणीने गाळून घेतलं, नंतर ते तेल त्याच्यामध्ये ओतलं आणि पीठ छानपैकी मळून घेतलं. आता हे जे की माझी पद्धत आहे, कारण की मी लहानपणापासून आई जशी करते तसं बघत आले आणि कधी-कधी आपण पण ते करत असताना मध्ये मध्ये सगळेजण करतच असतात काही ना काही हेल्प म्हणून, तर मी सुद्धा मग ते बघत आणि तसंच करते. तर मग हे खोबरं मी आणलं होतं ते बारीक छानपैकी कट करून घेतलं. आता बरेच जण ना या लाडूमध्ये खोबरं खीससुद्धा टाकतात, पण मी खोबरं कट करून टाकते. आता हे जे काही पीठ मळून घेतलं आणि काही जणांना ह्याचे शेव पाडून हे लाडू करतात, तर काही जण पुऱ्या करून करतात. आमच्याकडे पुऱ्या तळूनच मग नंतर ते बारीक करून हे लाडू बनवले जातात. तर मग मी सुद्धा तसंच केलं. आता कोणी ते पुऱ्या तळायला तेल वापरतं, कोणी डालडा वापरतं, तर कोणी तूप वापरतं, ते आपल्या हिशोबाने असते. तर मी तूप आणि तेल मिक्स करून पुऱ्या तळत असते. तर मग छानपैकी पुऱ्या मी तळून घेतल्या. ते एकीकडे पुऱ्या तळून झाल्या होत्या, तर ते बारीक करायचं होतं मला, तर त्यासाठी मग आता ते गरमागरमच छान बारीक होतं म्हणून बारीक करायला घेतलं. हे असे काहीतरी उद्योग करू दिले ना मग आपले कामं चांगले होतात. मग म्हटलं कर बाबा काही पण, तर माझं हे काम असं चाललं होतं. तर मग बारीक करून घेतले छानपैकी, कारण मग आज तर असं झालं ना की दक्ष ना दिवसभर झोपला नाही, माझं हे काम चालू होतं आणि त्याचं काही ना काही मध्ये मध्ये उचापत्या चालू होते. म्हणजे मला हे काम किती वेळ पुरलं असेल तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. ते तळायचं, मग ते बारीक करायचं, नंतर ते पाक बनवायचं, म्हणजे भरपूर वेळ माझा गेला आणि खूप जास्त थकून मी आज गेले. कारण सगळ्या मला तरी वाटतं की सगळ्या आयांना रिलेट करत असतील, कारण जेव्हा मुलं झोपतात ना तेव्हा आपण असं म्हणतो की हे काम माझं पटकन आवरून होईल आणि होते, पण ज्यावेळेस आपल्याला वाटतं ना की आज मला हे काम करायचं आणि याला मुलांना पटकन झोपू घालते आणि काम करते, तर त्या दिवशी ना मुलं झोपतच नाही. माझं तरी दक्ष नाही झोपत. तर मग असं छानपैकी बारीक मी करून घेतलं होतं आणि थोडं जाडसर राहिलं ना तर मग ते मिक्सरमधून थोडं ग्राइंड करायचं. असं ग्राइंड केलं ना म्हणजे जास्त पण नाही, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं. आणि इकडे पाक मी शिजवायला ठेवला होता आणि पाक झाल्यानंतर मग लगेच आपल्या जे काही मी ते पुऱ्या बारीक करून घेतल्या होत्या ना त्याच्यामध्ये तो पाक ओतला. आता हे लाडू बनवताना ते काही माझं शूट करणं झालं नाही, कारण मी आधीच म्हटलं माझा दक्ष जागी होता आणि मग तो मध्ये मध्ये करतच होता. आता पाक होता गरम, म्हटलं मध्ये मध्ये हात टाकेल तर मग बस फक्त पाक टाकला, थोडं इकडून तिकडून फिरवलं आणि याच्यामध्ये म्हटलं आता थोडा वेळ ठेवते नंतर बांधते. तर मग हे असंच झाकून ठेवलं आहे आणि मग थोड्या वेळाने बांधायला घेतले. आणि मग तेवढ्यातच ना दक्षच्या पप्पांचा फोन आला की आज आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं आहे, त्यांच्या मित्राच्या मुलाचा बर्थडे आहे म्हणून संध्याकाळी जायचं. तर मग तर माझं तर काहीच नाही ना, म्हणजे जे काही असतं ना आता कुठेतरी बाहेर जायचं म्हणून आपलं आयब्रो करायचं हे करायचं, तर माझं तर असं काहीच नव्हतं. जे होतं ते साधंच असतं माझं नेहमी. पण मला नेलपेंट लावायला आवडतं आणि भरपूर दिवस झाले नेलपेंट मी लावलीच नव्हती आणि माझ्याकडे ना चांगले कलरसुद्धा नव्हते. हा एकच दिसले मला नेलपेंट, कारण नेलपेंट घरात असताना माझी अप्पू कमी आणि ना ती दरवाजाला याला त्याला जास्त लावते म्हणून मी काही ठेवत नाही. तर असं शोधून शोधून मला हा कलर सापडला आहे, मग हाताला पायाला लावून घेतला आहे. आणि मला अशाच कलरची साडी आधी घालायची होती, पण नंतर प्लॅन चेंज झाला, कारण ती साडी मला थोडी त्याच्यामध्येच थोड्या स्टोन आहे, तर ते मला थोडं टोचल्यासारखं होत होतं, मला कम्फर्टेबल नव्हतं वाटत. मी साडी चेंज केली आणि मग दुसरी घातली. तर आता हे बघा तुम्ही माझ्या पायात जोडवी नाही, पण झालं असं ना, हे पाण्यामुळे ना माझे ज्या पायात जोडवी घालतो ना त्याच पायाला थोडं हे झालं होतं. तर मग मी काढून ठेवलं आणि नंतर कार्यक्रमाला गेले तेव्हा घातले. तर आम्ही पोचलो ना तेव्हा जो की बड्डे बॉय होता तो की आला नव्हता. बड्डे होता रेस्टॉरंटला. तर नंतर तो आम्ही गेल्यानंतर 10 मिनिटांनी आला आणि त्याचे आई पप्पा वगैरे सगळे, आणि हे सगळे त्यांच्या घरचेच होते आणि काही कंपनीचे वगैरे असे त्यांचे रिलेटिव्ह होते. मी तर काही जास्त जणांना ओळखत नव्हते, पण म्हटलं यांनी म्हणले चल, तर मग आम्ही गेलो, थोडा वेळ बसलो, बड्डे सेलिब्रेट केला. आता वेळेवर झालं होतं तर मग गिफ्टचं काही जास्त प्लॅन केला नव्हता काय घ्यायचं. जाताना एक स्टेशनरी लागले, तिथूनच छोटंसं गिफ्ट घेतलं. म्हटलं नंतर कधी त्यांच्या घरी गेलो, कारण माझी ओळख नाही त्यांच्याशी जास्त, यांच्या कंपनीचे फ्रेंड आहेत ते आणि कधी येणं जाणं पण नाही आहे, तर मला काही माहिती नव्हतं की काय आहे नेमकं. तर म्हटलं जाऊ दे, पुढल्या वेळेस गेलं की मोठं गिफ्ट नेऊ, यावेळेस छोटंच नेलं. आणि त्याला छानपैकी आशीर्वादसुद्धा दिले. आणि माझं दक्ष तर काय जिथं गेलं तिथं नुसतं उचापत्या चालू असतं. आणि मग केक वगैरे कट करायला, आणि स्पेशली सांगते, हा मुलगा इतकं छान ना, बड्डेला सगळे मुलं रडतात, पण खरं सांगते ना, हे बाळ इतकं म्हणजे पहिलाच बड्डे होता त्याचा, तर इतकं शांत बसलं होतं आणि असं छान बघत होतं. मुलं ना सगळ्या अशी गर्दी वगैरे पाहून नुसतं रडत राहतात. माझी तर दोन्ही मुलं पहिला बड्डेला काहीच नाही, एवढी छान तयारी केली, नुसतं रडत राहायची. पण हे छान होतं आणि म्हणजे बड्डे केल्याचं चीज झालं असं म्हणता येईल.
परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि सम्राट आता छोटा आहे, जर खऱ्या अर्थाने घडवायचं असेल तर आई वडील आणि आजी आजोबा यांची आता जबाबदारी चालू होते. त्याला कोणती दिशा द्यायची, त्याला संस्कार कसं केलं पाहिजे, कसं वळण लावलं पाहिजे, ही त्याच्या आई वडिलांची आणि आजी आजोबांचे त्यांनी त्याला संस्कार दिले पाहिजे. आणि भविष्यात त्याला काही लागेल, त्याची इच्छा जी आहे त्याच्या आई वडिलांनी पूर्ण केली पाहिजे. आणि भविष्यात त्याच्या हातून त्याच्या आई वडिलांची, आजी आजोबांची, साधू संतांची, दीनदुबळ्यांची, गोरगरिबांची आणि समाजाची आणि त्याच्या हातून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाली पाहिजे आणि देशाची सेवा झाली पाहिजे अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि येथे वेंकीज कंपनीचा खूप मोठ्या प्रमाणात स्टाफ उपस्थित झाला आहे. त्यांच्या
राहतोय ना. तर अशा प्रकारे आम्ही बड्डे सेलिब्रेट केला, नंतर जेवण केलं आणि मग बाहेर पडलो. पाऊस तर काय चालूच असतो इकडे. आणि मग काय बाहेर घरी निघायची तयारी आणि घरी निघणारच तर पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यावर मग काही खरं नाही. आणि तेवढ्यात आमच्या गाडीचं पेट्रोलसुद्धा संपलं. मग काय पेट्रोल भरून घेतलं आणि मग घरी निघालो आणि लगेच घरी आलो, कारण की पावसाच्या आणि बाहेर निघणं म्हणजे महामूर्खपणा आहे असं मला तरी वाटतं. कारण की ना माझी म्हणजे माझ्यासाठी बरं, कारण की माझी मुलं लवकर आजारी पडतात, म्हणून मी जास्त पावसाळ्यात बाहेर जात नाही. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.